हाय, हॅलो, नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये पार्लरसारखा ग्लो आपल्या चेहऱ्यावरती घरच्या घरी कसा आणता येईल, तर आज मी तुम्हाला एक छान असं फेशियल सांगितलं आहे आणि एकही रुपया खर्च न करता घरातल्या आणि आपल्या भाजीमधल्या एका साहित्यापासून आपण बनवणार आहोत. तर चला इथे व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपल्याला मेन इन्ग्रेडियंट लागणार आहे तर तो म्हणजे टोमॅटो, आणि सगळ्यांच्या घरी टोमॅटो हे अवेलेबल असतं, पण हे आपल्या स्किनसाठी भरपूर फायदेमंद आहे. जर तुम्हाला फायदे माहीत नसतील तर ते मी तुम्हाला पुढे कंटिन्यू करते आणि तुम्हाला हे फायदे माहिती झालेत ना तर तुम्ही कंटिन्यू कराल आणि त्याचा फायदासुद्धा तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती दिसेल. तर आता एकच टोमॅटो आपल्याला लागणार आहे आणि चाकूच्या साहाय्याने मी त्याला छेद करते, कारण की जितके आपण छेद करू तितका त्याच्यातून रस निघणार आहे आणि या रसामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं आणि ते आपल्या केसांसाठी, स्किनसाठी भरपूर फायदेमंद आहे. तर लिंबाचा रस किंवा टोमॅटोचा रस, काकडीचा रस, जितक्या भाज्या फळं वगैरे असतील घरामध्ये तर त्याचा असा तुम्ही उपयोग करू शकता. आता इथे मी गुलाबजल घेतलं आहे. गुलाबजलसुद्धा आपल्याला याच्यामध्ये एक ते दोन चमचा तुम्ही घेऊ शकता, एक घेतलं तरी पुरेसं आहे. इथे आपण छान असं क्लिन्झर तयार करतोय आणि डबल क्लिन्झर म्हणजे कच्चं दूधसुद्धा घेतलं आहे आणि गुलाबजलसुद्धा घेतलं आहे. आता कच्च्या दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, तर ते आपल्या त्वचेतील घाण, धूळ किंवा मृत त्वचा किंवा एकदम काळवडलेली त्वचा असते तर ते स्वच्छ करण्याचं काम हे दूध करतं. त्याच्यामुळे इथे आपण एक क्लिन्झर तयार करून घेतलं. आता आपण दुसरी स्टेप करणार आहोत. सगळ्या रेमेडी मी तयार करून घेते आणि नंतर आपण आपल्या चेहऱ्यावरती कसं अप्लाय करायचं तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. आता अर्ध जे टोमॅटो होतो ना तर त्याच्यावरती मी फेअर अँड लवली घेतले. प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असते. आपण इंडियन आहोत त्याच्यामुळे इंडियन घरामध्ये फेअर अँड लवली ही असतेच असते आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. अर्धा चमचा कॉफीसुद्धा घ्यायची आहे आणि आता इथे हे जे तुम्हाला व्हाईट दिसतंय तर हे फिटकरी आहे आणि एकदम किंचित इथे आपल्याला फिटकरी घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे फाटल्या फाटल्यासारखं दिसतं का तर सांगू का, इथे आपण फेअर अँड लवली घेतलं आणि फिटकरी टाकल्यानंतर ते फाटतं, तर काही इश्यू येत नाही, फाटलं तरी चालेल. तर आता इथे आपण तो स्क्रबसुद्धा करून घेतला आहे. आता इथे आपण बनवतोय फेस पॅक. तर फेस पॅकसाठी इथे आपल्याला टोमॅटोचा गर काढून घ्यायचा आहे. तर रस सगळा आपण काढून घेतला आहे आधीच्या रेमेडीमध्ये. आता इथे आपण गर काढून घेतोय. आता इथे पाहू शकता हा इतका गर निघाला, आपल्या चेहऱ्यासाठी बास होतो.
तर आता याच्यामध्ये आपल्याला मुलतानी मिट्टी ॲड करायची आहे आणि कस्तुरी हळद. तर कस्तुरी हळद नसेल ना तर आपल्या किचनमधली एकदम किंचित हळद घ्या, कारण का आपल्या किचनमधल्या हळदीने एकदम पिवळा चेहरा होतो, म्हणून किंचित घ्यायला सांगते. आणि एक चमचा किंवा दीड दोन चमचा तुमच्या चेहऱ्यानुसार तुम्ही मुलतानी मिट्टीसुद्धा घेऊ शकता. तर छान असं मिक्स करायचं. मिक्स होत नाही कारण का इथे आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर आता इथे आपण घेतोय ग्लिसरीन. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की तुम्ही वयाच्या कोणत्याही टप्प्यामध्ये असा, जर तुम्ही ग्लिसरीन वापरत असाल ना तर बिलकुल म्हातारपणाच्या खुणा तुमच्या चेहऱ्यावरती दिसणार नाही आहेत, म्हणून मी इथे ग्लिसरीनचा वापर केलेला आहे. आणि माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी या सगळ्यांचे फायदे सांगितलेत. फायदे जितके सांगू तितके कमीच आहेत, फक्त आपल्याला करायला पाहिजे आणि एकदा करून होत नाही, मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगते. तर रेग्युलर तुम्ही वेगवेगळ्या रेमेडीसुद्धा ट्राय करू शकता, त्याचा असर तुम्हाला थोड्या दिवसांनी दिसेल. तर चला आता आपल्या तिन्ही रेमेडी झाला, क्लिन्झर तयार करून घेतला, स्क्रब आणि फेस पॅक. तर आता ॲप्लाय कसं करायचं आणि त्याचे फायदे कोणते कोणते आहेत तर ते मी आता कंटिन्यू करते. फर्स्ट स्टेप आपण करतोय तर ती म्हणजे क्लिन्झिंग. क्लिन्झिंग का करायचं तर आपण उन्हामध्ये जातो, घरामध्ये असलो तरी आपण सारखा चेहरा वॉश करत नाही आणि त्याच्यावरती धूळ मिट्टी येऊन बसते. त्याच्यामुळे आपण आपला चेहरा कुठलंही केमिकल न वापरता घरातल्या साहित्यापासून क्लीन करणार आहोत. हे एकदम सौम्य क्लिन्झर आहे आणि नैसर्गिक, त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती कोणताही साईड इफेक्ट होत नाही. पण काहींना समस्या असतात की मला टोमॅटोचा रस सूट नाही होत, लिंबाचा नाही सूट होत, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगेल थोडासा पॅच तुम्ही तुमच्या हातावरती किंवा चेहऱ्यावरती तुम्ही टेस्ट करू शकता. जर तुम्हाला असं वाटतंय की मला आता चरचरतंय तर मग तुम्ही ते अवॉइड करायचं, ते नाही वापरायचं. आता माझी स्किन ना एकदम सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळे मला लिंबाचा रस आणि ॲलोवेरा, फ्रेश जे ॲलोवेरा असतं ना तर ते मला सूट बिलकुल नाही होत, म्हणजे ते लावलं की माझ्या चेहऱ्याला खाज येते, त्याच्यामुळे मी बिलकुल त्याचा वापर करतच नाही. ॲलोवेरा वापरते पण मी ते जेल आणि ते सुद्धा मार्केटमधलं. आता ह्या होम रेमेडी मी सतत काही ना काहीतरी ट्राय करत असते, त्याच्यामुळे मला त्याचा अनुभव आला की मला काय सूट होतं आणि काय नाही. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा ट्राय करत राहा, तुम्हालासुद्धा त्याचा अनुभव येईल आणि तसं तुम्ही घरी होम रेमेडी करून तुम्ही अप्लाय करू शकता. आता इथे क्लिन्झर मी करून घेतलं. जर तुम्हाला ठेवायचं असेल ना चेहऱ्यावरती तर पाच सहा मिनटं तुम्ही ठेवा, घरातली कामं करून घ्या आणि त्याच्यानंतर चेहरा क्लीन करा. आता या क्लिन्झरमुळं काय फायदे होणार आहेत तर आपली डेड स्किन झालेली असते तर ती निघून जाण्यास मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे टॅनिंग आणि डाग आपल्या चेहऱ्यावरती असतात तर ते हळूहळू कमी व्हायला लागतात आणि मेन म्हणजे आपली त्वचा हायड्रेट राहते या क्लिन्झरमुळं. नंतर चेहऱ्यावरील ओपन पोर्स बंद व्हायला लागतात, चेहरा आपला मऊ होतो. त्याच्यामुळे तुम्ही डेली हे क्लिन्झर, नैसर्गिक क्लिन्झर आहे तर ते तुम्ही केलं तरी त्याचा कोणताही साईड इफेक्ट होणार नाही, तुम्ही रोज करू शकता. आता इथे मी दुसरी स्टेप करायला घेतली तर ती म्हणजे स्क्रबिंग. आपल्या ह्या फेशियलमध्ये ह्या ज्या स्टेप आहेत ना यातील ह्या खूप महत्त्वाच्या स्टेप आहे, क्लिन्झर किंवा स्क्रबिंग आणि फेस पॅक.
याच्यामुळे आपल्या चेहऱ्याचा मसाज होतो आणि मसाज झाला की स्किन टाईट व्हायला लागते, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, जे पोषण पाहिजे ते आपल्या स्किनला मिळतं. आता चेहऱ्यावरती स्क्रबिंग ही स्टेप का करायची, तर स्क्रबिंगमुळं काय होतं माहिती आहे का, आपल्या चेहऱ्यावरती ब्लॅकेट्स असतात, व्हाईट हेड्स असतात, तर ते रिमूव्ह व्हायला लागतात. आपला चेहरा मऊ आणि गुळगुळीत होतो. चेहऱ्यावरती जर ओपन पोर्स असतील आणि त्याच्यामध्ये जे धूळ, मिट्टी, घाण, गंदगी जाऊन बसलेली असते तर ते सुद्धा निघण्यास मदत होते. तर आता इथे स्क्रबिंग केल्यानंतर हे सुद्धा तुम्हाला जर ठेवायचं असेल तर पाच सहा मिनटं ठेवा आणि त्याच्यानंतर कोमट पाण्याने रिमूव्ह करा. जर तुमच्या चेहऱ्यावरती, नाकावरती ब्लॅकेट्स, व्हाईट हेड्स असतील तर गरम पाण्याची वाफसुद्धा घ्या. पण फेशियल करताना गरम पाण्याची वाफ घेणं हे सुद्धा एक स्टेप महत्त्वाची आहे. तर आता गरम पाण्याने मी चेहरा क्लीन करून घेतला. शेवटची स्टेप फेस पॅक. तर फेस पॅक मी अप्लाय करते. फेशियलमधली फेस पॅक ही स्टेप भरपूर महत्त्वाची आहे. याच्यामुळे आपली स्किन टाईट होते आणि स्किनवरती ग्लो येतो. जो नैसर्गिक ग्लो आपल्याला पाहिजे असतो तर तो येतो. स्क्रबिंग आणि मसाज केल्यामुळे फेस पॅक त्वचेला सेट करण्याचं काम करतो. तर आता इथे फेस पॅक तुम्ही ब्रशने सुद्धा अप्लाय करू शकता, नाहीतर हाताने सुद्धा. तर बऱ्याच जणींच्या कमेंट येत होत्या की मी आधी जो ब्रश वापरला त्याची लिंक दे. लिंक मी देईलच, पण जितकं हाताने व्यवस्थित लावता येतं ना तर तितकं ब्रशने नाही लावता येत, म्हणून तुम्ही हाताने सहसा वापर करा. आता माझं यूट्यूब चॅनल आहे म्हणून मी वेगवेगळे साहित्य वापरत असते. तुम्हाला सुद्धा फालतू पैसे खर्च करायचे नसतील तर तुम्ही नका घेऊ. तर आता इथे मी फेस पॅक अप्लाय करते आणि आजच्या टोमॅटो फेशियलचे महत्त्व सांगते. टोमॅटो हा चेहऱ्यासाठी भरपूर फायदेमंद आहे. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन सी आणि नैसर्गिक ॲसिड असतात जे त्वचेच्या आरोग्यास मदत करतात. टोमॅटोमध्ये लायकोपिन असते जे सूर्याच्या किरणांपासून त्वचेचे संरक्षण करते आणि नैसर्गिकरित्या त्वचा उजळवते. तेलकटपणा जो आपल्या स्किनमध्ये असतो तर तो कमी करण्यास मदत करते. मुरूम आणि ब्लॅकेट्स, चेहऱ्यावरती जर मुरूम ब्लॅकेट्स असतील तर ते सुद्धा कमी व्हायला लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ओपन पोर्स जे असतात तर ते हळूहळू बंद व्हायला लागतात. मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्वचा हायड्रेट आणि तरतरीत राहते. टोमॅटोमध्ये नाईंटी फाय पर्सेंट पाणी असते, त्यामुळे त्वचेला हायड्रेट ठेवते आणि कोरडेपणा कमी होतो. तर आता इथे ना मी फेस पॅक लावला, त्याच्यानंतर वीस मिनटं ठेवला, घरातली कामं करून घेतली आणि कोमट पाण्याने मी माझा चेहरा वॉश केला. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे सांगू का, डोळ्याच्या बाजूने जर काळी वर्तुळं असतील तर ते सुद्धा कमी व्हायला लागतात. चेहऱ्यावरती काळे डाग असतील, फोड्यांचे डाग फोडलेले असतील तर ते सुद्धा कमी होतील. आणि इथे तुम्ही पाहू शकता मी चेहरा क्लीन करून घेतला, मॉइश्चरायझर लावलं, तर एका फेशियलमध्येच तुम्हाला फरक दिसेल. पण जर तुम्हाला करायचं आहे, तुमचे जास्तच डेड स्किन झाले, त्वचा एकदम मृत झाली, तर तुम्ही आठवड्यातून एकदा जरी केलं ना हे फेशियल, कोणताही साईड इफेक्ट नाही आहे किंवा कोणताही केमिकल आपण वापरलेलं नाही आहे, त्याच्यामुळे चेहरा तुमचा उजळायला लागेल, चेहऱ्यावरती ग्लो येईल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.